नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज आपल्याकडे काय स्पेशल होणार आहे तर चला बघूया मग. हे बघा, तर आज आपल्याकडे काय स्पेशल आहे. आता आपले उपवास चालू आहे नवरात्रीचे, मग आज मी बनवणार आहे राजगिरीची पुरी आणि बटाट्याची भाजी. आणि सध्या आपले सगळे व्हिडिओ उपवासाचे फराळाचेच येत आहेत आणि तुम्ही एवढं छान मला प्रेम देताय त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. आता मी कसं बनवणार आहे तर बघा. तर बघा, मी घेतलेलं आहे हे राजगिरीचं पीठ घेतलेलं आहे, 500 ग्रॅम घेतलेलं आहे. आता याच्या मी पुऱ्या बनवणार आहे. तर याच्यामध्ये टाकायला मी काय काय साहित्य घेतलेलं आहे तर बघा, थोडासा एवढासाच गूळ, एवढासा गूळ मी पाण्यात टाकलेला आहे आणि तो आता वितळून घेतलेला आहे. तर ते पाणी मी घेतलेलं आहे गुळाचं, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे, थोडेसे तीळ घेतलेले आहे आणि हे ओलं खोबरं घेतलेलं आहे असं बारीक करून मिक्सरला. आणि आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी बटाटे घेतलेले आहे, उकडून घेतलेले, हाताने असे तोडून घेतलेले आहे सगळे, आणि मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपल्या ह्या उपवासाच्या भाजीला आपण काय दुसरं जास्त काय टाकणार नाही, फक्त मिरची मीठ वगैरे एवढं टाकूनच आपली उपवासाची भाजी तयार होणार आहे. तर चला मी आता पहिले पीठ मळायला घेते. आता हे बघा, राजगिरीचं पीठ मळताना याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे, तर मी आता हे टाकते पहिले खोबरं. ह्या पिठामध्ये ना मी असं खोबरं टाकून घेतलेलं आहे. हे बघा, असं व्यवस्थित सगळं खोबरं टाकून घेतलेलं आहे. आणि आता थोडेसे तीळ टाकून घेते याच्यामध्ये. ह्या पुऱ्या खायला एवढ्या टेस्टी आणि सुंदर होणार आहे. आणि याच्यामध्ये गूळ म्हणजे गूळ का टाकायचा, तर याने ना अशी राजगिऱ्याची जरा टेस्ट छान बदलते, म्हणजे खूप टेस्ट येते पुरीला. म्हणून थोडंसं जस्ट गुळाचं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि जे आपण असं नॉर्मल पुरीला जसं पीठ मळतो ना, सेम तसंच असं घट्ट गोळा करून मळून घ्यायचं हे पीठ. आता मी हे पीठ आहे ना छान असे एकजीव करते हे सगळं आणि व्यवस्थित मळून घेते. बघा, आता छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. याचा मी छान असा घट्ट गोळा करून घेतलेला आहे. आणि आता याला ना असं तुपाचा थोडासा हात लावायचा आणि थोडंसं अजून मळून घ्यायचं 5 मिनटं. असं याला तुपाचा हात लावून ना छान असं मळून घेते. आणि आपल्याला ज्या ज्या साईजमध्ये हवं ना त्या साईजमध्ये आपण त्याचे गोळे करायचे आणि पुऱ्या लाटायला घ्यायच्या. हे बघा, आता असं छान असं घट्टच मळून घेतलेलं आहे. आणि मग आता आपल्याला पाहिजे ना त्या साईजमध्ये असे छान आपण असे गोळे करायचे. आपल्याला पुरी जेवढ्या साईजमध्ये हवी त्या पद्धतीने असे गोळे करायचे आणि लगेच आपण आता मस्त गरम गरम लाटूया आणि लगेच तळूया. असे मी आता गोळे करून घेते सगळे एक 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 करून. मी आता अशा प्रकारे गोळे करून घेतलेले आहे. आता याला मी साईडला ठेवते आणि तोपर्यंत आता आपण बटाट्याची भाजी करूया. कढईमध्ये मी असं छान तेल टाकून घेतलेलं आहे. कढई आता आपली तापली आहे, तर आता मी फोडणी देते याच्यामध्ये.
आता आपल्या उपवासाच्या भाजीला फक्त आपण कढीपत्ता, मिरची, मिरची आता आपली याच्यामध्ये छान अशी तळून झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकते. आपली फोडणी अशी छान आता खमंग झालेली आहे. मिरच्या व्यवस्थित तळून निघालेल्या आहे. हे बघा, मिरच्या किती छान तळून निघाल्या आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया. हे बटाटे मी काय हात याने कापून वगैरे घेत नाही, मी हातानेच हे बटाटे कुचकरून टाकते, कारण बटाट्याच्या भाजीमध्ये ना असे कुचकरलेले बटाट्याची भाजी छान लागते. आणि आता याच्यामध्ये आपण असं छान चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित ही आता आपण छान अशी परतून घेणार आहोत. आणि आपल्याला जसं तिखट हवं ना त्या पद्धतीने याला आपण मिरच्या टाकायच्या. आपल्याला जास्त तिखट हवं असेल तर थोड्या मिरच्या जास्त टाकायच्या. आता भाजी बघा आपली छान अशी परतून झालेली आहे आणि याला मी आहे ना आता 10 मिनिटे ना अशी जरा परतून परतून मंद आचेवर ठेवते. आता बघा याला आहे ना आपण असं थोडं थोडं हलकं पीठ लावून घ्यायचं राजगिरीचं आणि अशा छान लाटून घ्यायच्या आपल्याला हव्या तेवढ्या साईजमध्ये. आणि ह्या जास्त पातळ नाही लाटायच्या, कारण पातळ लाटले की कडक होणार, म्हणून अशा मीडियम साईजमध्येच ह्या अशा लाटून घ्यायच्या. आता नाही अशा लाटून लाटून ना मी अशा एका ताटामध्ये ठेवते साईडला. हे बघा मी अशा छान आता ह्या लाटून घेतलेल्या आहे आणि आता एक साईडला आपलं तेल पण गरम झालेलं आहे. तर बघा आता तेल छान असं गरम होऊन द्यायचं आणि त्याच्यामध्ये आता आपण एक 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 करून पुरी तळून घेऊया. ह्या तेलामध्ये ना मी आपल्या उपवासाच्याच मिरच्या तळलेल्या होत्या, त्यामुळे त्याचं जरा बी दिसतंय वरती, पण काही हरकत नाही, ते उपवासाचंच होतं ना, म्हणून मी ह्या आता उपवासाच्या पुऱ्या त्याच्यामध्ये तळू शकते, काही आपल्याला प्रॉब्लेम नाहीये. हे बघा किती छान त्या फुलतायत ना, असे छान एकदम होऊन द्यायच्या.
हे बघा, आता दुसरी साईड पण आपण अशी छान पलटी मारलेली आहे. अशा त्या पलटी मारून मारून व्यवस्थित सगळ्या अशा तळून घ्यायच्या. आपण त्याच्यामध्ये थोडंसं असं गुळाचं जरासं पाणी टाकतो, त्यामुळे ते एकदम अशा त्याला सॉफ्टपणा येतो, खूप सॉफ्ट होतात, कारण भाजीबरोबर खायला अशाच पुऱ्या पाहिजे. आणि खोबरं वगैरे टाकतो त्यामुळे ते खायला खूप टेस्टी लागतात. थोडंसं तीळ, खोबरं आणि गूळ, त्याच्यामुळे खरंच त्याला खूप अप्रतिम टेस्ट येते. अशा छान त्या मस्त तळून घ्यायच्या व्यवस्थित. हे बघा, असं चांगली तळून ती अशी झटकून घेऊया. किती छान ती फुगलेली पण आहे बघा. आणि व्यवस्थित त्याचं सगळं तेल असं झटकून घ्यायचं. आता ह्या पद्धतीने ना आपण सगळ्या पुऱ्या अशा तळून घेऊया. हे बघा, आता आपल्या पुऱ्या सगळ्या छान अशा रेडी झालेल्या आहे. आपण जेवायला घेतलेलं आहे. आणि बटाट्याची भाजी 10 मिनिटं मी छान अशी परतून घेतलेली आहे मंद आचेवर. नंतर ती भाजी पण मस्त अशी कलर बदलेपर्यंत अशी छान खरपूस घेतलेली आहे परतून परतून. त्याच्यामुळे कसं त्या भाजीला पण छान टेस्ट आलेली आहे आणि पुऱ्यांना पण खूप छान टेस्ट आलेली आहे. आणि किती नरम झाले आहे बघा, हे बघा किती नरम झाले आहेत ना, बघू शकता तुम्ही. खायला ह्या पुऱ्या एवढ्या टेस्टी लागतात, ही पुरी आणि बटाट्याची भाजी, राजगिरीची पुरीची आणि बटाट्याची भाजी नक्की तुम्ही एन्जॉय करा, बनवून बघा आणि कशी झाली ही मला कमेंट्समध्ये सांगा. तर आता आपण जेवूया, सगळ्यांनी जेवायला या. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.